गाड्या जुळल्या कदमवाडीकरांचा महाराष्ट्र केसरीचं मैदान आणि या मैदानातला पाचवा सेमी बोलतोय. सहा गाड्या आणि सहा गाड्यांचा रण संग्राम चालू आहे. कोण होतोय फायनलचा मानकरी? सुंदर अशी लढत आहे आणि रुद्र आणि मल्हार, पडेल्या साईडला गजा आणि रामा आणि त्याच्या पडेल्या साईडला अंजीर आणि सरदार. वळवा सहावा सेमी वळवा, वळवा सेमी सहा वळवा. सुंदर अशी दोघात लढत झाली. गाड्याला होता रुद्र आणि मल्हार आणि पड्याला होता गजा आणि रामा. कॅमेराचा आधार घेऊन निकाल दिला जातोय. सेमी फायनल पाचचा निकाल, सेमी फायनल पाचचा निकाल. गेल्या मैदानाची चूक या मैदानात भरून काढली. तास क्रमांक तीन वर धावलेली गाडी नऊ खंडेनाथ प्रसन्न मयूर सनस पंधरे सुट्टी मेकर उदय दाजी कदम या गाडीचा एक नंबर आला. ही गाडी फायनल साठी पात्र ठरली. आणि तास क्रमांक चार वर धावलेली गाडी स्वर्गीय प्राजक्ता सुर्वे प्रणयराज सुर्वे कराड मलकापूर ही गाडी क्वार्टर फायनल साठी पात्र ठरली. दोन्ही विजेता बैलगाडी मालकांचा, दोन्ही चालकांचा हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पाहिली नऊ खंडनाथ प्रसन्न.